फाशी देऊ नये असे पत्र लिहाले आणि किंवा जे सांगताय की आम्ही गाणार नाही आहे, त्याने धडा तर शिकवायला पाहिजे ना. हासाठी पूर्ण Maharashtra मध्ये आम्ही पूर्वीपासून तय केलेला आहे. पूर्व Maharashtra मध्ये 7 तारखेला आमच्या विभाग आणि कल्चरल डिपार्टमेंट दोघे एकत्र होऊन प्रत्येक तालुक्यामध्ये मोठा कार्यक्रम या 7 नोव्हेंबर 2025ला करणार आहे. वर्षभर कार्यक्रम चालणार आहे आणि नंतर 2026 7 नोव्हेंबरला या मोठा कार्यक्रम 1 लाखपेक्षा जास्त कार्यक्रम कमीत कमी 10 ठिकाणी Maharashtra मध्ये होणार आहे.
सर, एक हिंदी में। हाँ। सर, जिस तरीके से आज आपने परिचय किया है, वंदे मातरम को लेकर भी बात चल रही है, क्या कहना चाहते हैं किस तरीके से संस्कृत में यंगस्टर और आपको?
नहीं, हमारा निर्णय तो बहुत सिंपल था. जो माननीय प्रधानमंत्री जी ने देश भर में निर्णय लिया, जो माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब ने Maharashtra के लिए कहा मुझे और आशीष शेलार जी को, तो हम तो शांति से मनाने की तैयारी कर रहे थे और इसके बीच में अबू आजमी की जैसे कि उनकी आदत है, उन्होंने एक ये जबरदस्ती से कंट्रोवर्सी खड़ी कर दी. उससे उनको कुछ फायदा होता होगा, ऐसा उनको शायद लगता है. और इसलिए कंट्रोवर्सी के जब वो यदि देश के इस बात पर आ जाएंगे कि आज़ादी के मंत्र का भी वो विरोध कर रहे हैं, तो उसका तो रिएक्शन आएगा और समाज में उसका रिएक्शन आएगा जो उनको भी फेस करना पड़ेगा.
रिएक्शन किस तरीके का होगा?
रिएक्शन तो उनके ऑफिस के बाहर हम जाकर सामूहिक वंदे मातरम हर जगह करेंगे और उनको भी कहा, आपके माध्यम से मैं निमंत्रण करता हूं कि आप भी आके वंदे मातरम गाइए. यदि भारत में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा.
सर, रिॲक्शन एक मिनिट Marathi मध्ये पण सांगा. कसं करणार?
नाही, आम्ही ते नेगेटिव्ह, हा काही पॉलिटिकल नाही आहे, हा काही इव्हेंट पण नाही आहे. हा एक देशभक्तीच्या आपले 150 वर्ष पूर्ण झाले म्हणून साजरी करायची हा सर्वांनी निर्णय केला होता. पूर्ण देशामध्ये साजरी होत आहे, कुठे विरोध नाही आहे. इथे दोन महानुभाव ते त्यांचे अजून ते जे मित्र आहे, ज्याने याकूब मेमनने माफी नको असा पत्र राष्ट्रपतींनी त्यावेळी लिहिला होता, असे आपण त्यावरून समजू शकता की त्यांची मानसिकता काय. आता ते एकत्र विरोध करतात तर लोकांना काय गप बसायचा का? तो लोक त्यांचे घरी ऑफिसमध्ये जाणार आणि त्याने पण सांगणार, तुम्ही बरं यांना वंदे मातरम गावा. भारतामध्ये राहायचे असेल तर वंदे मातरम घ्यावं लागेल.